7 सप्टेंबर 2025पासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. ते त्याचबरोबर ते 21 सप्टेंबर रोजी संपणार आहे. पितृपक्षाचं हिंदू सनातन धर्मामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. या 15 दिवसात पितर आपल्या कुटुंबियांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात अशी मान्यता आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पूजा अर्चा तर्पण केलं जातं. असं म्हणतात की पितरांची विधिवत पूजा केल्यास वंशप्राप्ती देखील होते आणि पितरांच्या आशीर्वादाने सुख सौभाग्य मिळतं. वैदिक शास्त्रानुसार पितृपक्षात काही नियमांचं पालन देखील करणं गरजेचं असतं. असं म्हटलं जातं, या नियमांचं पालन जर केलं नाही तर आपले पितर नाराज देखील होऊ शकतात. त्यामुळे आपण बघूया की पितृपक्षामध्ये नेमकं काय करावं आणि काय करू नये ते. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये कोणतेही शुभ कार्य जसे की विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात करू नये. पितृपक्षात कोणाशी खोटं बोलू नका, जसे की अपशब्द वापरू नका. यामुळे देखील पितर नाराज होऊ शकतात. पितृपक्षाच्या दरम्यान मद्यपान, वांगी, कांदा, मांसाहार पदार्थ, पांढरे तीळ, दुधी, मुळा, लसूण, शिळे अन्न, मसूर डाळ, काळं मीठ यासारख्या पदार्थांचं सेवन वर्जित मानलं जातं. यामुळे देखील पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. पितृपक्षात पितरांचं तर्पण करण्यासाठी काळ्या तिळाचा वापर केला जातो. यासाठी तर्पण करण्यासाठी पांढऱ्या तिळाचा चुकूनही वापर करू नका. तसेच श्राद्धाचं जेवण बनवण्यासाठी लोखंडाच्या भांड्याचा वापर करू नका. पितृपक्षात पितरांसाठी जे काही अन्नपदार्थ बनवाल ते आधी चाखून पाहू नका. तसेच या काळात तुमच्या दारापाशी जर गाय, ब्राह्मण, कुत्रा किंवा भिकारी, गरीब व्यक्ती दिसल्यास त्याचा अपमान करू नका. पितरांच्या तर्पणासाठी दुपारची वेळ उत्तम आहे. यासाठी ब्रह्ममुहूर्तात श्राद्ध करू नका. त्याचबरोबर पितृपक्षात काही वास्तुउपाय केल्याने देखील आपल्या घराची भरभराट होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजास्थळ नेहमीच पूर्व किंवा उत्तर दिशेने असले पाहिजे, कारण या दिशांमधून शुभ आणि सकारात्मक ऊर्जा वाहते. पितृपक्षाच्या काळात पूजास्थळावर दिवा लावणे आणि पूर्वजांच्या फोटोला फुले अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. त्याचबरोबर घरात स्वच्छता ठेवा. स्वच्छता ही नेहमीच महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे. घरात स्वच्छता असेल तर घरातील वातावरण सकारात्मक राहते, परंतु गोंधळ आणि घाण असेल तर नकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानले जाते. पितृपक्षात घराचा प्रत्येक भाग, विशेषतः घरातील देव्हारा, मुख्य दरवाजा आणि ईशान्य दिशा पूर्णपणे स्वच्छ करावी. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मनाला शांती मिळते. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था म्हणजे जीवन आणि वास्तुशास्त्रामध्ये पाण्याचा संबंध थेट सकारात्मक ऊर्जेला जोडला गेलेला आहे. घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला पाण्याची व्यवस्था असेल तर घरात सकारात्मक वातावरण राहते. पितृपक्षात पाण्यात थोडे मीठ घालून ते मुख्य दरवाजा किंवा पूजास्थळी अर्पण केल्यास ते शुभ मानले जाते आणि घरात सुखसमृद्धी आणि भरभराट नांदते. त्याचबरोबर घरामध्ये फुटक्या वस्तू देखील ठेवू नका. अनावश्यक वापरात नसणाऱ्या आणि फुटलेल्या वस्तू घरात असतील तर घरात नकारात्मक वातावरण राहण्याची शक्यता असते. अशा वेळी पितृपक्षात अशा वस्तू घराच्या बाहेर ठेवणे कधीही शुभ मानले जाते. फुटक्या वस्तू घराबाहेर टाकून दिल्याने तुमचे घर तर स्वच्छ दिसेलच, याशिवाय तुमच्या घरात सकारात्मक वातावरण राहील. पितृपक्षात दानधर्म देखील करावा. दानधर्म करणे ही कधीही वाया न जाणारी गोष्ट आहे. दानधर्म केल्याने मनुष्याला पुण्य लागते. खास करून पितृपक्षाच्या काळात गरजूंना धान्य पुरवणे, कपडा लत्ता देणे किंवा पैसे दान करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. दुसऱ्याला दान केल्याने आपल्या घराची संपत्ती वाढते, सुखशांती आणते आणि आर्थिक भरभराट होते. पितृपक्षात दानधर्म केल्याने आपले पूर्वजही खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आता आपण बघूया की आपण पितृपक्षामध्ये कोणाकोणाला अन्नदान करू शकतो. तर नंबर 1 आहे गाय. गाईला हिंदू धर्मामध्ये आईचे स्थान आहे व तिच्यामध्ये पंचतत्वांपैकी पृथ्वी हे तत्व सामावलेले आहे असे म्हणतात. म्हणून पितृपक्षामध्ये गाईला अन्नदान करणे फार महत्त्वाचे मानले जाते. कावळा. असे म्हणतात की कावळ्याला प्रेतात्मा दिसतात व आत्म्याने परवानगी दिल्याशिवाय कावळा घास घेत नाही असे म्हणतात. कावळ्याचा संबंध वायुतत्वाशी आहे, म्हणून कुठल्याही पिंडदानामध्ये कावळ्याला नैवेद्य देणे महत्त्वाचे मानले जाते. त्यानंतर आहे कुत्रा. कुत्र्याला यमाचे दूत मानले जाते. पितृपक्षामध्ये कुत्र्याला भोजन देणे देखील अतिशय महत्त्वाचे मानले जाते. मुंगी. मुंगीला पंचतत्वांपैकी अग्नितत्वाचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे पितृपक्षामध्ये मुंग्यांना खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते. त्या शेवटचा आहे गरीब भुकेलेला. जर पितृपक्षामध्ये एखादा गरीब, गरजू आणि भुकेलेल्या व्यक्तीला भोजन दिले तर तरी आपल्या पितरांना शांती भेटते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.